खडकवासला ईव्हीएममधील पडताळणीत एक नवा वाद समोर आलाय. त्यामुळे व्हीव्हीपॅट स्लिपची मतमोजणी आता थांबवण्यात आली आहे. ईव्हीएममधील मूळ आकडेवारी आणि व्हीव्हीपॅटमधील स्लिपची पडताळणी का केली जात नाही, असा सवाल शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार सचिन दोडकेंनी केलाय. नोव्हेंबर 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर अनेक पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता आणि याच पार्श्वभूमीवर खडकवासला मतदारसंघातील दोन ईव्हीएमची पडताळणी होणार आहे.
चिठ्ठ्या मोजून देऊ शकत नाही, आमच्या SOP मध्ये असं असं आलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला चिठ्ठ्या मोजून देऊ शकत नाही. मग आम्ही असं सांगितलं त्यांना की तुम्ही चिठ्ठ्या मोजल्यानंतर दुसरी प्रक्रिया ते मॉक पोलिंगची करणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही कशी करणार आहे? तर त्यांनी सांगितलं की आम्ही ज्या वेळेला मशीन ओपन करू आणि त्यावेळेला रिजेक्ट तुम्हाला दाखवू, त्याच्यानंतर आम्हाला ते संपूर्ण मशीन रिसेट करून आम्ही नंतर तुम्हाला मॉकपोल करून दाखवू शकतो. तर त्यांना आम्ही अशी विनंती केली की बाबा आमची केसेस ही हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे, त्याच्यामुळे कुठल्याही मशीनीचा डेटा हा रिलीज करू नये म्हणून आम्ही त्यांना अर्ज दिलाय आणि त्या संदर्भात त्यांनी आता वरिष्ठांना विचारतात आणि संपूर्ण यंत्रणा त्यांनी आता थांबवलेली आहे.
जो निकाल पूर्वीचा इरेज होतोय त्यावरती त्यांनी असं सांगितलेलं आहे की तो इरेज करू नये, त्यामुळं मॉकपोलची आवश्यकता आहे किंवा नाही किंवा या परिस्थितीत काय करायचं यासाठी आम्ही भारत निवडणूक आयोगाला मार्गदर्शन मागवलेलं आहे. भारत निवडणूक आयोगाचं जे मार्गदर्शन येईल त्याप्रमाणे आपण यानंतरची पुढील प्रक्रिया करणार आहोत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.